काय वाटतं तुम्हाला दोघींना की कोण आहे विनर? कोण वाटतं तुला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो फायनली आता आपल्यासोबत आहे खुशी. आणि खुशी नाक नाही पुसलं का तू? थांब मी पुसून देतो एक मिनिट थांब. तर आज आहे खुशी आणि पिहूची ॲक्शन फाईट, म्हणजे कोण जास्त ओरडतं, कोण जास्त आवाज करतं. आजचा ब्लॉग आहे आपला. तर बघूया कोण जास्त ओरडतं. तर आता पिहू इथे झोपली बघा आणि खुशी इथे. हाय कर. हां ओक, तू रेडी ना? रेडी ना? आज कर, असं कर, रेडी म्हणा, रेडी रेडी. हां, ही पण रेडी आहे आणि ही पण रेडी आहे. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया आणि बघूया कोण जास्त ओरडतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आधी कमेंट करून सांगा कोण जिंकेल याच्यामध्ये, पिहू वर्सेस खुशी, दोघींमधून कोण जिंकतं ते सांगा. आणि चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर ऑलला सेट करून द्या, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे भेटत राहील. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर इथे आता आपल्यासोबत अक्षू आहे, तर ती एक दोन तीन म्हणेल, त्यानंतर या दोघे.
One two three start. काय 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 खुशी खुशी.
तर मित्रांनो फायनली आपल्या प्लॅनमध्ये थोडा चेंजअप झालेला आहे. तर आता अक्षू करणार आहे, अक्षू नंद आणि पिहू दोघांमध्ये फाईट आहे एकदम याची आवाजाची. तर बघू कोण जास्त ओरडतं. तर चला आता इथून आपला व्हिडिओ जो आहे तो सुरू करूया. बघा ती हसते, बघा बघा यो बघा, आवाज निघत नाही तरी का तेल किती लावलं तिने डोक्याला. पिऊ ए पिऊ बोल.
बाबा बाबा आली. बाबा लगेच टाळूमध्ये बोट घालते ना.
आवाज आवाज अजून पाहिजे, अजून. हा एक जबरदस्त मॅच चालू आहे आता दोघींमध्ये, अक्षू आणि पिहू मध्ये. मग पिहू पिहू बघा, अक्षू झालं पिहूचा, आता पिहू बघा, पिहू <laughs> बघा पिहू, आता पिहू बघा, पिहूचा आवाज डायरेक्ट नस दिसते तिची.
बस होय. सुंदरी.
वचकली ती. हा, पिहू डायरेक्शन चेंज करते आपलं. ए, अरे ना जपून घेतलं तिने. पिहू अ? अरे ऍक्शन करते अशी, डायरेक्ट पडते. अरे यार नवीनच शिकली. आजी आजी इकडे ये तू एक मिनिट. आजी इकडे ये ना तू. तो बाबा सारखा बाबा इकडे बाय, आ बाबा का ते बाय ते बाय ते बाय ते बदकावानी करू राहिले बाय ते बाय. तर फायनली आपला रिझल्ट जो आहे म्हणजेच आपले विनर जे आहे ते मी आता इथे जाहीर करतो कोण आहे आपला विनर याच्यामध्ये. तर काय वाटतं तुम्हाला दोघींना की कोण आहे विनर? कोण वाटतं तुला? कोण विनर कोण वाटतं तुला? तू का पिऊ? पिऊ हे पिऊ, तुला कोण वाटतं बाई? तुला कोण वाटतं विनर कोण आहे?
दीदी.
दीदी का पिऊ? तुला कोण वाटतं? पिऊ तुला कोण वाटतं विनर कोण आहे? हा कोण आहे विनर? हा नाही, ती नाही बोलू शकत.
तीच.
बोल का विनर कोण आहे?
मी मी मी
तर इथं फायनली मी जाहीर करतो की दोघी पण विनर झालेले आहे या ठिकाणी. तर मस्त बघा, मस्त मजा केली दोघींनी बी. पिऊचा जास्त एन्जॉय होता. पिऊ बघा आवाज केला की ती अशी करते बघा, बघा आवाज केला कशी करते ती. ते बघा. <laughs> हे काय केलं इकडे वेगळीच फायटिंग झाली यांची.
ए, आता फायटिंग हा, आता फायटिंग हळूहळू हा.
हा
आता परत सांग.
बघा बघा कशी करते पिऊ.
आता फायटिंगचं सांग.
पिऊ
ए ए, दादा, आता फायटिंगचं सांग.
डायरेक्ट इथून बघा, इथून तिकडे गेली. पिऊ इकडे चाल पिऊ.
दादा, ए, आता फायटिंगचं सांग ना.
तर आता पिऊ आपल्याला हसून दाखवणार आहे. First time smile for Pihu. हा चला सुरू करा आता. बघा हसली पिऊ. हा कशी हसती. इकडे पिऊ मला काय बसू देत नाही. इकडे ही बाई ही एक आहे, ही काय बसू देणार नाही मला. बघा इकडे बघा बघा. हा पा पा काय करते पा ते.
डिशुम डिशुम. आता आमच्या इथं डान्स चालू आहे.
हा, दाखवा आता काय. हा बघा लटकली बघा.
आता डान्स चालू आहे इकडं.
हा
डिक चिक डिक डिक चिक डिक डिक चिक डिक डिक चिक डिक
अरे ढिक्के चिक्के ढिक, अरे ढिक्के चिक्के ढिक.
डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक.
अरे काय डान्स करता तुम्ही?
ला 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 ला.
हा का ग पिऊ पिऊ ए पिऊ पिऊ लहान आहे का तू? हा नाचती, हा शांत नाही बसता येत का तुला?
आले आले असं कर. आले आले आले.
ऐ ऐ काय लावले? ऐ.
एक.